आठ वर्ष तुरुंगात, आठ वर्षानंतर सुटका झाल्यावर देखील रमेश कदम यांचं मोहोळमध्ये वलय कायम. आठ वर्ष तुरुंगात राहून जामिनावर सुटल्यानंतर कदम यांचं मोहोळच्या तरुणाईने वाजत गाजत जल्लोषात स्वागत केलेलं आहे. रमेश कदम हे बेरोजगार तरुणांचे आदर्श, लोकनायक आणि तारणहार ठरले की काय अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळामधील सुमारे तीनशे बारा कोटींच्या घोटाळ्यात अडकलेले महामंडळाचे तत्कालीन अध्यक्ष माजी आमदार रमेश कदम यांचे जामिनावर सुटून आल्यानंतर मोहोळ परिसरात झालेले जंगी स्वागत, त्यात तरुणाईचा एखाद्या उत्सवासारखा दिसलेला सहभाग हा थक्क करणारा होता. दोन हजार चौदा साली सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ या राखीव विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आलेले रमेश कदम हे मूळचे तसे मोहोळचे नाही आहेत, तरीही आठ वर्ष तुरुंगात राहून जामिनावर सुटल्यानंतर रमेश कदम यांचे मोहोळमध्ये तरुणाईने वाजत गाजत जल्लोषात स्वागत केलं. आणि हे पाहता रमेश कदम हेच बेरोजगारांचे, तरुणांचे आदर्श, लोकनायक आणि तारणहार ठरले की काय अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. दुसरीकडे रमेश कदम यांच्यासारख्या तरुणांच्या आधुनिक तारणहाराच्या स्वागतासाठी कोणताही राजकीय पक्षात लाल गालीचे अंथरले जातात, यात कोणत्याही पक्षाला ही बाब निषिद्ध नाहीये. तसंच इथे देखील दिसून आलं. मोहोळमध्ये कदम यांच्या स्वागतासाठी raj thackeray यांच्या मनसे संघटनेने देखील डिजिटल फलक लावले होते, कमानी उभारल्या होत्या. स्वतः कदम यांनीही आपणास जवळपास सर्व राजकीय पक्षांनी प्रवेशासाठी निमंत्रण दिलेलं आहे असं सांगितलेलं आहे. आपण मोहोळच्या आम जनतेतला विश्वास घेऊन पुढील राजकीय भूमिका निश्चित करणार असल्याचं त्यांनी यावेळेस जाहीर केलेलं आहे. विधानसभेची निवडणूक मोहोळ राखीव मतदारसंघातूनच लढवणार असल्याचा ठाम निर्धार देखील त्यांनी यावेळेस बोलून दाखवलेला आहे. त्यामुळे मोहोळमध्ये राजकीय वादळ पुन्हा घोंघावण्याची चिन्ह दिसत आहेत. तसं पाहता मोहोळचं नाव अनेक दशकांपासून राजकारणातील गुन्हेगारीसाठी कुविख्यात होतं. अलीकडे रक्तरंजित राजकारणाची पार्श्वभूमी देखील याच मोहोळला लाभली होती. रमेश कदम हे दोन हजार चौदा साली आमदार होऊन एक दीड वर्षही लोटत नाही तोच अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळात झालेल्या घोटाळ्याच्या प्रकरणी त्यांना अटक झाली होती. आमदार म्हणून अत्यल्प कालावधीत समाजात वावरायला आणि कामं करता आली, टंचाई काळात मागेल त्या गावात पाणी आणि रस्ते ही कामं त्यांनी धडाक्याने केली. आठ वर्षानंतर जामीन मिळाला, पण इतक्या अंतरात त्यांचं वलय कायम असल्याचं त्यांच्या स्वागतावरून दिसून आलं. मुंबईत राहणारे रमेश कदम हे माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे यांचे मूळ समर्थक. त्यांचाच हात पकडून ते इतके मोठे झाले की नंतर गुरुजीची विद्या गुरुला या म्हणीप्रमाणे दोन हजार चौदा साली मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातून प्राध्यापक ढोबळे यांचा पत्ता कापून स्वतः आमदार झाले. सोबत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्षपद देखील त्यांच्याकडे आले. मोहोळ भागातल्या बहुसंख्य पुढाऱ्यांना न दुखवता त्यांची पाहिजे तशी सेवाही त्यांनी केली. काही पुढाऱ्यांना तर त्यांनी आलिशान मोटारगाड्या देखील दिल्या होत्या. मात्र अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाचा घोटाळा उजेडात आला आणि चौकशीचं सत्र सुरू झालं, तेव्हा कदम यांच्याकडून लाभ घेतलेल्या पुढाऱ्यांचेही धाबे दणाणले. घेतलेले लाभ तत्काळ परत करणं त्यांना भाग पडलं. दुसरीकडे तुरुंगात राहूनही कदम यांची राजकीय महत्त्वाकांक्षा थांबत नव्हती. मागील दोन हजार एकोणावीस सालची मोहोळ विधानसभा निवडणूक त्यांनी अपक्ष म्हणून तुरुंगातूनच लढवली, तेव्हा त्यांना पंचवीस हजाराहून जास्त मतं मिळाली. या पार्श्वभूमीवर राज्यात झालेल्या राजकीय नाट्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडून अजित पवार हे भाजपसोबत सत्तेत सहभागी झाले. इकडे मोहोळ तालुक्यातले बडे राजकारणी माजी आमदार राजन पाटील अनगरकर यांच्यासह बहुसंख्य मंडळींनी सत्ता सुंदरीला पसंत करत अजितनिष्ठा दाखवली. बदलत्या राजकीय समीकरणानंतर आता वादग्रस्त ठरलेले रमेश कदम हे पुन्हा याच मोहोळची विधानसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीला लागलेले आहेत.